ग्रामीण विकासाला चालना, मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान धुळे जिल्ह्यात सुरू. ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान सुधारण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान धुळे जिल्ह्यात सतरा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अजिज शेख यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या अभियानाचा उद्देश ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांची कार्यक्षमता वाढवून त्यांना प्रोत्साहन देणे हा. या अंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या संस्थांना तालुका, जिल्हा, महसूल विभाग व राज्यस्तरावर पुरस्कार दिले जातील. या अभियानात सुशासन, आर्थिक सबलीकरण, जलसमृद्ध गावे आणि सामाजिक न्याय यासारख्या मुद्द्यांवर भर दिला जाईल. हे अभियान सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात राबविले जाणार आहे. अभियानाच्या सुरुवातीला सतरा सप्टेंबर रोजी प्रत्येक गावात विशेष ग्रामसभा आयोजित केली जाणार आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
अ, माननीय मुख्यमंत्री अ, समृद्ध पंचायतराज अभियान हे अ, पूर्ण राज्यामध्ये सतरा तारखेपासून म्हणजे परवा दिवसापासून तर एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये राबवलं जाणार आहे. तीन अ, म, तीन स्तरीय त्रि त्रिस्तरीय म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या स्तरावरती विविध असे उपक्रम राबविले जाणार आहे. यामध्ये मुख्यत्वे जे केंद्र शासनाच्या योजना आहेत, राज्य शासनाच्या योजना आहेत किंवा उपक्रम आहेत किंवा ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहे त्यांना जास्त गती देणं आणि या विकासाच्या या पूर्ण अ, प्रक्रियेमध्ये ग्रामीण भागातील सर्व नागरिकांना व अ, सर्व घटकांना त्यामध्ये सामील करून घेणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि एक चळवळ तयार व्हावी आणि हे सर्व जे अ, जे ऑनलाईन सेवा असतील किंवा इतर ज्या काही सेवा असतील त्यांना अ, स्पीड व्हावं, त्यांना जास्त गती मिळावी व अ, विकासाचा वेग वाढावा हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तसेच विविध ग्रामपंचायतीमध्ये ज्यावेळेस कॉम्पिटिशन तयार होईल किंवा स्पर्धा तयार होईल तर अ, त्या दृष्टीनं अ, ह्या सगळ्या घटकांना चालना मिळेल, जास्त अ, स- अ, जास्त गती वाढेल हा शासनाचं धोरण आहे. त्या अनुषंगाने काही पुरस्काराची सुद्धा रक्कम सर्व ग्रामपंचायतींना किंवा पंचायत समित्यांना अ, वगैरे सॉरी ग्रामपंचायतींना शासनामार्फत अ, दिली जाणार आहे. तर त्यासाठीचं मी आज हे अ, आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि त्यामध्ये अ, संपूर्ण जिल्हावासियांना अ, सुद्धा याबाबतची माहिती आम्ही अवगत केलेली आहे.
धन्यवाद.